करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
9,20,000 रुपये किमतीचे चोरीला गेलेले मोबाईल हँडसेट हस्तगत करण्यात जुना राजवाडा पोलिसांना यश. जुना राजवाडा पोलीस ठाण्यात मोबाईल चोरीला गेलेल्या अनेक तक्रारी सन 2024 ते एप्रिल 2025मध्ये दाखल केल्या होत्या. गर्दीच्या ठिकाणी वेगवेगळ्या सण उत्सवाच्या वेळी विविध कंपन्यांचे अँड्रॉइड मोबाईल गहाळ झाल्याच्या तक्रारी नोंदवण्यात आल्या होत्या. गहाळ झालेले मोबाईल शोधण्यासाठी जुना राजवाडा पोलिसांनी सायबर पोलीस ठाण्याची मदत घेतली. सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर याच्या माध्यमातून गहाळ मोबाईल हँडसेटचे IMEI number ट्रेसिंगवरती ठेवून त्याबाबत वेळोवेळी पाठपुरावा घेऊन गहाळ झालेले मोबाईल ट्रेस केले असता मोबाईल हँडसेट हे महाराष्ट्रातील पुणे, मुंबई तसेच विविध शहर व ग्रामीण भागात आणि कर्नाटक राज्यातील व्यक्ती वापरत असल्याचे निष्पन्न झाले. यानंतर त्या इसमांशी संपर्क साधून एकूण 9,20,000 रुपये किमतीचे एकूण 72 मोबाईल हँडसेट जुना राजवाडा पोलिसांनी हस्तगत केले आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक अजित टिक्के, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली संजीव झाडे, पोलीस निरीक्षक जुना राजवाडा पोलीस ठाणे तसेच गुन्हे शोध पथक प्रमुख संतोष गळवे, पोलीस उपनिरीक्षक पोलीस कॉन्स्टेबल निलेश नाजरे, पोलीस हवालदार प्रशांत घोलप, सागर डोंगरे, सतीश बांबरे, अमर पाटील आदींनी सहभाग घेतला. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.